पुरवठा विभागातील राशन कार्डाची कामे संपता संपेना. रिसोड तालुक्यातील तहसीलमध्ये अन्नधान्य पुरवठा विभागाअंतर्गत राशन कार्डात नावे समाविष्ट करणे, खराब झालेली राशन कार्डे नव्याने देणे, राशन कार्डात नवीन नावे समाविष्ट करणे, राशन कार्डमध्ये वेगवेगळ्या कुटुंबात असलेली नावे वगळणे या यासोबतच राशन मिळवण्यासाठी कार्डातील सर्व नावे ऑनलाईन करून त्यांना धान्याचा लाभ मिळवण्यासाठी नवीन तयार झालेली राशन कार्ड ऑनलाईन करणे इत्यादी अनेक कामे प्रलंबित असून येथील गर्दी काही संपेना.
त्याला कमी नाही करायची.
यासाठी पुरवठा विभागात कर्मचारी उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. या विभागात एक किंवा दोन कर्मचाऱ्यावर कारभार चालवल्या जात आहे. यासाठी निवासी नायब तहसीलदार डॉक्टर दराडे व तेजकर मॅडम यांनी याबाबत दखल घेऊन कर्मचारी उपलब्ध करून देणे गरजेचे आहे, तरच ही कामे मार्गी लागतील, अन्यथा गर्दी कायम असेल. लाभार्थ्याची दररोज ये जा दररोज ये जा हेळसांड व दिवसभर रिकाम्या हाताने परतून जाण्याशिवाय त्या लाभार्थींना कोणताही पर्याय नाही. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपलं हे तर ते आता असं आहे.